मित्रांनो, आता आपण आहे पेडगाव मैदानामध्ये आणि बैलगाडी क्षेत्रातला देव बकासुर, ज्या बकासूरकडून सगळ्यांना अपेक्षा होत्या त्या अपेक्षेच्या दिशेने बकासूरची आज वाटचाल आता चालू झालेली. एक पन्नास टक्के अपेक्षा पूर्ण करण्याच्या तयारीत बकासुर आहे. आपल्या बरोबर वैभव आहे. मामा, काय सांगशाल आजच्या नियोजनाबद्दल, काय सांगशाल?
नियोजन झालं होतं, दहा दिवस झाले होते नियोजन झालेलं.
हा, एक म्हणजे सगळ्यांना धाकधुकी होती बाबा नक्की हाच पायरा राहणार आहे का काय, कारण पायऱ्या पायऱ्याची भरपूर चर्चा झाली.
चांगली पळाली गाडी.
त्याच्यानंतर संतोष मामांनी बाय टाकली बाबा अजून आमचा पायरा फिक्स नाही, हे नाही ते नाही. त्यानंतर तुमचं नियोजन परत आज सर्जाच म्हणजे सर्जाच बकासुर बरोबर पळताना दिसला. हे सस्पेन्स वाढवायचं कारण काय होतं, काय सांगशाल?
काय होतं <clears throat> की काही जण बोलणारे असतात पुढं, आता हा पायरा कळला म्हणले की ते काही जण जाऊन सांगावं आणि तीन चार मैदान हार झालती बैलाची, त्यामुळे तर काही जणांनी जज केलं की बकासुर कमी पळतोय, त्यामुळे थोडंसं आपण म्हणलं थोडंसं आपण सस्पेन्स ठेवू आता थोडंसं नाही का, त्यामुळे कोण काय बोलणार नाही.
हम्म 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 आता दोन तीन मैदान हार झाली, त्याच्यानंतर मग भरपूर जे मातब्बर लोक याच्यातली किंवा जे जुनी जाणती लोक आहे त्यांना तर माहित होतं का बाबा घोटचा सर्जा शंभर टक्के पाळणार आहे बकासुर बरोबर.
हम्म.
पण जे यांना याच्यातला अनुभव नाही किंवा काय नाही, प्रत्येकाचं म्हणणं हेच होतं का बकासूरचा पराभव झालेला आहे, घोटचा सर्जा काय पेडगाव एवढ्या मोठ्या हिंद केसरी मैदानात बकासूर सोबत पळू नाही शकत.
नाही
काय सांगशाल त्या म्हणजे जे लोकांनी प्रश्न हे केले होते त्याच्याबद्दल काय सांगशाल?
नाही लो म्हणजे ते काय फॅन फॅमिलीला माहिती, त्यांना असं वाटलं ना की बकासुर आणि गोटे, मग त्यांच्या मनावर ताणणार किंवा ते काही काही जण म्हणतात मी म्हणजे नाही का जेवण नाही करत असं वगैरे ते, पण काय होतं काही काही जण असतात की आपल्या पायऱ्यावाल्याला जाऊन काहीतरी सांगणारे असतात, त्यामुळे थोडंसं सांगत नाही आपण पैरे कोणाला जास्त.
हा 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 हम्म हम्म. बरं, आज गाडी कशी पळाली? कारण आता मला वाटतंय जवळजवळ दोन महिने झाले असं गाडी पळाली, दोन दोन महिन्याच्या नंतर आज गाडी पळाली. कसं स्पीड वगैरे कसं लागलं, काय सांगशाल?
आणि दोन्ही बैल आजारातून उठली आणि गाडीला मागच्या मैदानापासून आता आज स्पीड जास्त लागली.
हा हम्म हम्म. आता बकासूरची तब्येत वगैरे कशी काय? कारण तुम्ही आता भरपूर मी इंस्टाला पण पाहिलं, भरपूर अपडेट किंवा भरपूर त्याचा व्यायाम वगैरे मागच्या आठ दहा दिवसात करून घेतलाय.
नाही एकदम कवर आहे बैल, नाही आता एकदम फ्रेश आहे बैल, काही विषय नाही.
हा हा आता परत दुसरा एक विषय वेगळ्या विषयाकडे घेईन का, तास क्रमांक आठ आणि अठ्ठ्याऐंशी गट. आता सुनील मोरेंनी पण पुकारलं बाबा आज आठ्या आठ्या लागलाय, काय सांगशाल त्याबद्दल?
हम्म.
आकडा काय म्हणतात विजयाच्या दिशेने घेऊन चाललाय.
मागच्या वर्षी बी गटाला त्याच तासाने पळालो होतो, फक्त गट तीस होता, पण तीस होता, तीस हा तीसच होता आणि तेच तास लागलं.
हा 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 तीसच गट होता मागच्या वर्षी. हम्म हम्म
सकाळीच मोरीने बैलाला हा सांगितलं की बाबा सगळ्यांची इच्छा पूर्ण कर, त्या बैलाने त्या दिशेने बैल आता चाललाय थोडा.
हा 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 काय चर्चा वगैरे झाली होती का बकासूर सोबत? बाबा आता दोन तीन मैदानात तू मस्त मजा घेतली आमची, आता ह्या महिन्या मैदानात दाखवून दे सगळ्यांना, काही <laughs> बोलले होते काय, गप्पा वगैरे झाल्या होत्या का काही?
नाही गप्पा म्हणजे त्यांनी बघितले आपलं कष्ट की आपण आता पेडगावसाठी काय काय केलंय, आता भर पावसात व्यायाम म्हणा काय म्हणजे पूर्ण तयारी त्यांनी बघितलं आणि त्याची जाण तो ठेवणार आम्हाला माहिती आहे, त्यामुळे काय
हा हम्म हम्म.
बबलू चाचा जवळजवळ मी म्हणतो एक बरेच दिवस झाले बबलू चाचा दिसतच नव्हते आणि आज पेडगाव, आता तुम्ही मागाशी बाईट देताना बोलले का बाबा पेडगावला बबलू चाचालाच बसवायचं होतं, तर बबलू चाचाची तब्येतीची काळजी पेडगावला बबलू चाचा अं, म्हणजे व्यवस्थित झाली पाहिजे किंवा गाडी व्यवस्थित हाणता आली पाहिजे, <laughs> काय काळजी घेतली बबलू चाचा?
हा हा. चाचाला काय सांगितलं माहितीये काय होतं, पब्लिक मध्ये कळत नाही हो कुठली गाडी मागून येते कुठली काय. मागच्या वर्षी ह्याच मैदानात त्याच्या अंगावर दोन बैल पडली होती त्याच मैदानावर.
हा हा हा
तर आता या- त्याला मी एवढ्या दिवस आरामावर ठेवला, त्याला म्हणलं तू एक काम कर, आता उद्या जर आता हे पंधरा तारखेला प- चोराडला पळवला असता परत काहीतरी उष्णी झाला असतं, त्याच्या मनामध्ये भीती राहिली असती.
हम्म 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 हम्म
त्यामुळे त्याला सांगितलं तू, तोच म्हणला मामा मी थांबतो, मी डायरेक्ट पेडगावला दिसणार.
हम्म हम्म हम्म. आता इथून पुढे बबलू चाचा दिसेल का? कारण भरपूर प्रेक्षकांची अपेक्षा आहे का बाबा बबलू चाचा बकासूरच्या गाडीवरती दिसला.
हा, त्याला गाडी हलकी लागते खोंडाची.
<laughs>
गाडी काय त्याच्यात
हे धोपटायचं काम जमत नाही.
बबलू चाचा थोडस बोलशाल का? कारण काय होते प्रत्येक प्रेक्षकाची अपेक्षा आहे की बबलू चाचानी बोललं पाहिजे. काय सांगशाल आजचं बकासूरचं स्पीड? आता जवळजवळ तुम्ही मला वाटते दोन तीन महिने झाले असं गाडी नाही आणली, आजच्या स्पीड बद्दल काय सांगशाल बकासूरच्या?
बैल याच्यावर बैल आज पाहिला.
हा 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 थोडक्यात काय म्हणायचं, जिद्द आहे बैलात.
हो, हाय जिद्द आहे आज तो करणार पण जिद्द आज एक नंबर ते.
हा हा <laughs> नाही बरं, आज तुम्ही फुल कॉन्फिडन्स मध्ये होते.
हो, टाव आहे.
मी म्हणतो जवळजवळ स- पुढचे चारशे फूट तुम्ही डायरेक्ट दोन्ही बैलांचे फूट म्हणजे गाडी तिथून पुढे हाणलीच नाही तुम्ही, काय सांगशाल?
हो, नाही नाही, तो नाही पळत होती ना गाडी पण पळत होती ना आज.
हा हम्म हम्म हम्म. आता बकासूरचं यश, या यशामध्ये मागच्या वर्षी लखन असेल, त्याच्या आधी सातारा एक्सप्रेस बालमा असेल, आणि आज तिसरं म्हणजे आज हॅट्रिकचा दिवस आहे आणि आज घोटचा सर्जा आहे. काय सांगशाल घोटच्या सर्जाबद्दल?
सर्जा तर काय बैल काय एक नंबरचाच आहे, तो विषय नाही त्या बैलाचा काय.
हम्म हम्म हम्म. बाकी आता प्रेक्षक तुमच्यावरती जसं बकासूरवरती प्रेम आहे तसं तुमच्यावरती प्रेम वाढत चाललंय.
हम्म.
प्रेक्षकांना काय विनंती असेल? कारण बकासूरचं बकासूरला यश यशामध्ये किंवा टॉपमध्ये न्यायचं म्हटलं तर प्रेक्षकांचं पण खूप मोठं सहकार्य लागतंय.
हो,
कारण काय होतं, हा काय त्यांना काय विनंती करशाल?
त्यांचाच आशीर्वाद आहे ना बकासूरला पण.
कारण काय होतं आता समजा त्याला आराम असेल किंवा बाकीच्या गोष्टी तासात काही लोक पब्लिक त्रास देते, कडेने गाडी लागली तर तुमच्या काय म्हणजे
हम्म. त्यासनी एवढंच आपल्याला म्हणायचं आहे की आपलं आडवं ही आपलं येऊ नका, बैलाला आपलं सरकारी करायला लय जर पब्लिक आत आलं तर मग गाडीचा म्हणून गोटा होतोय ना, असं आहे, पाहायला येत नाही बैलासनी.
हा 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 थोडक्यात विनंती आहे प्रेक्षकांना बाबा त्रास देऊ नका, जेणेकरून तुम्हाला त्याच्यानंतर त्याचा आनंद साजरा करता येईल व्यवस्थित, नाही का?
हो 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 बरोबर.
आधीच ओव्हर हे करून फायदा नाही.
हो, नाही बरोबर.
ठीक आहे बबलूच्या शुभेच्छा आहे तुम्हाला सेमीसाठी. दैवत शेठ काय सांगशाल आजच्या पळाबद्दल किंवा आजचं पेडगावचं नियोजन काय सांगशाल त्याच्याबद्दल तुम्ही?
चांगलं नियोजन आहे, एक नंबर मैदान.
हा हा
पहिल्यांदा असं हिंद केसरी मैदान होतं, एक हजार गाडी पळते.
हा एवढे एक हजार गाडी आता जवळजवळ हा सगळ्या म्हणजे प्रत्येक गटात दहा गाडी पळालीच.
म्हणजे जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या पळतात. चार दोन गाड्या सोडल्या, एखादा गट सोडला तर नंतर पळतात तर.
हम्म हम्म हम्म. बाकी गाडीबद्दल काय सांगशाल जसं बकासूर आणि घोटचा सर्जा?
आज आहे तिला चान्स आहे ट्रिपल हिंद केसरी व्हायला.
हा थोडक्यात तुमच्या मनात पण आहे म्हणायचं नाही का, होईल.
नाही, आपल्या म्हणण्यापेक्षा पूर्ण महाराष्ट्राच्या मनात आहे, ती होईल सक्सेस.
हा नाही पण काय होतंय दादा, प्रत्येकाच्या मनात बकासुर हा आज झालंच पाहिजे एक नंबर, काही पण होऊ दे.
नाही, त्या बैलानं
म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्के प्रेक्षक म्हणते का बाबा बकासुर हा झालाच पाहिजे आज एक नंबर. काय आहे प्रेम.
त्या त्या बैलाकडे बघून आज जी नवीन पिढी आहे ना ती बैलगाडी क्षेत्रात आली आणि त्या नवीन पिढीला वाटतं की ह्या बैलानं केलं पाहिजे. कसं आहे आता बघा, आज एक नंबर जर आपण केला तर दुसऱ्या दिवशी गटाला मार खातो. आज ही जोक नाही, इतिहास घडणार आहे.
हम्म
ती सलग तिसऱ्या वर्षी एक नंबर करणं ही कुणाचं बी काम नाही.
ट्रिपल हिंद केसरी लागेल नाही का, मोहिल शेठच्या नावापुढे लागेल.
इतिहासच त्या बैलाने इतिहास करून ठेवलाच, पण एक आणखीन वेगळा इतिहास आहे आजचा रेकॉर्ड.
हम्म हम्म बाकी प्रेक्षक किंवा हे प्रेम हे जर टिकून ठेवायचं असेल तर कसं मग काय नियोजन करायला पाहिजे तुम्ही लोकांनी किंवा तुम्ही एक
नाही, आपली भाषा शैली शांत ठेवली पाहिजे, लोकांना प्रेम दिलं पाहिजे, सन्मान दिला पाहिजे.
हा हा
आपण आपण जसं रिस्पेक्ट दिल तशी लोक देतात, मला माहिती.
हम्म हम्म थोडक्यात प्रत्येकासोबत प्रेमाने बोलणं पाहिजे, फोटो वगैरे जे काय आहे सगळ्या गोष्टी बाबा, त्याशिवाय एवढं प्रेम लोक करत नाही.
हम्म उगाच कुणा उभी करत नाही. आता हजार दोन हजार बैल येतात अड्ड्यात, त्यातनं त्याच बैलावरती एवढं का प्रेम विशेष, त्याला बी काहीतरी कारण असेल.
हम्म बरोबर आहे. आता आम्ही वरती होतो फाटीच्या, अक्षरशः लोक रडत होती ज्यावेळेस पळत होता बकासुर.
बैलगाडी क्षेत्रात त्याला देवच मानला हो लोक, म्हणजे
हम्म विजयाच्या दिशेने ज्यावेळेस त्याची वाटचाल चालली त्याच्यानंतर लोकांच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं, एवढं माहिती त्याच्यावरती प्रेम आहे आणि ते प्रेम तो साध्य किंवा सिद्ध करून दाखवतोय प्रत्येक वेळेस.
दाखवल त्या बैलानं कधीच फॅन फॉलोअरला नाराज केलं नाही.
हम्म
ज्या ज्या वेळेस अस्तित्वाचा प्रश्न आला त्यावेळेस सक्सेसच झाला ना बैल.
हा ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना, बकासुरला शुभेच्छा, सगळ्या फॅन्सला पण शुभेच्छा.